रोजची कामे आणि रोज स्वयंपाकाला काय करावं नवीन हा विचार करून करून इतका कंटाळा येतो ना की मस्त.
ऐक ना, मी काय म्हणतो, एक तुला चॅलेंज देऊ का?
बोला ना.
हा,
पण काय जर मला जमेल असं चॅलेंज द्या मला. <laughs> बरोबर आहे ना, मला जमलं पाहिजे. काय?
एक चॅलेंज देतो तुला की आपण मॉन्जिनीज वगैरे केक खातो ना, त्या टाईपमध्ये केक बनवता येईल का तुला असं?
ओके,
पण विदाऊट त्याला काय म्हणतात, अंड वगैरे न वापरता, कारण आपण व्हेजिटेरियन आहोत आणि प्युअर व्हेज केक बनवायचा आहे. करू शकतेस? आहेत तुझ्यात चॅलेंज स्वीकारण्याचे गट्स?
काय वाटतं मंडळी, करू शकेल का मी?
I don't know. जोपर्यंत खात नाही तोपर्यंत कळणार नाही. खाल्ल्यावरच कळेल टेस्ट कशी आणि कसं बनवलंय, की आजचा दिवस असाच वाया गेला आणि चॅलेंजही वाया गेलं.
ओ हो, असं चॅलेंज नाही वाया जाऊ शकत आणि वाया घालवू देणार नाही मी. चला मग आता पतिदेवांची फरमाईश आहे आणि एक चॅलेंज त्यांनी मला दिलेलं आहे, तर ते पूर्ण करावंच लागेल. चला मग आता बनवूयात मस्त bakery style cake.
आता केक बनविण्यासाठी इथे मी आहे ना पातेल्यात अर्धा वाटी कोमट दूध घेतलं आहे आणि त्यात घालते लिंबाचा रस 2 चम्मच. तुमच्याकडे विनेगर असेल तर विनेगरही टाकू शकतात, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी लिंबाचा रस घेतला आहे. आता 2 चम्मच लिंबाचा रस टाकल्यानंतर हे साईडला ठेवून देते मी. त्यानंतर दुसऱ्या पातेल्यात आहे ना आता ड्राय इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आपल्याला, ते म्हणजे 1 वाटी मैदा, अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा. ओके, त्यानंतर यात घालते चिमूटभर मीठ, एक स्वाद बॅलेन्स होण्यासाठी. त्यानंतर हे सर्व मिश्रण आहे ना गाळून घ्यायचं आहे चाळणीने, जेणेकरून आहे ना त्याच्यामध्ये ना बारीक बारीक खडे असेल तर ते निघून जातील. ठीक आहे, हा केक मी जो बनवते आहे ना तो वाटणारच नाही की घरी बनवला आहे, असं वाटेल की बेकरीमधून आणला आहे, कारण याची जी टेस्ट असते ना ती प्रॉपर बेकरी टाईप असते. आता एकीकडे ना मी कढई ठेवते, कारण कढईमध्ये मी हा केक बेक होऊ देणार आहे. तर जे दूध आपण फुटू दिलेलं आहे ना त्यामध्ये मी अर्धी वाटी आहे ना पिठी साखर घालती आहे, म्हणजे साखर आहे ना बारीक केलेली ती पिठी साखर, आणि अर्धा वाटीला थोडंसं कमी गोड तेल घालते, जे आपण जेवणात यूज करतो ना तेल, ते घातलेलं आहे. आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करणार आहे. हे वरवर जे तेल दिसतंय ना ते अजिबात दिसू द्यायचं नाही आहे. पूर्ण मिश्रण चांगलं फेटून एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत की मी कुठल्या पद्धतीने ते फेटते आहे, एक सारखं फेटून घ्यायचं आहे त्याला, तर ते या पद्धतीने होणार आहे. हे बघा, आता तेल अजिबात दिसत नाही आहे वरती, प्रॉपर आपलं मिश्रण रेडी आहे. आता जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स केलेले होते ते यामध्ये थोडे थोडे घालून छान आपण मिक्स करून घेणार आहे. हे पण चांगलं फेटून घ्यायचं आहे, थोडं थोडं त्यात मिश्रण घालून. केक बनविण्यासाठी ना मेजरमेंट एकदम प्रॉपर घ्यावे लागतात. जर आपले मेजरमेंट चुकीचे ठरले आणि चुकीचं आपण मेजरमेंट घेत असलो तर सगळा केक बिघडत असतो, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर यात मी घातलं आहे व्हॅनिला इसेन्स आणि त्यानंतर परत एकदा मी हे छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर हे घट्ट झालेलं होतं त्यामुळे अर्धा वाटी परत मी यात दूध घातलं आहे आणि हे चांगलं एकजीव करून घेते, परत फेटून घेते छान. तर या पद्धतीने माझं बॅटर हे रेडी झालेलं आहे. त्यानंतर यात घालते अर्धा वाटी मिल्क पावडर. हो, मिल्क पावडरनी आहे ना केक खूप छान बनतो आणि टेस्टला पण खूप छान होतो. जर मिल्क पावडर नाही घातली तरीही चालेल, पण मिल्क पावडरनी टेस्ट पण खूप छान होती, केक पण खूप छान बनतो. त्यानंतर थोडंसं दूध घालून हे बॅटर रेडी केलेलं आहे या पद्धतीने. आता केकचं पूर्ण बॅटर रेडी आहे. आता एकीकडे ना पातेल्यात, आता जे केकचं भांडं असतं ते माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी ह्या भांड्यात जे पातेलं आहे माझ्याकडे त्याला मी आहे ना तेल लावून घेतलेलं आहे छान. तुम्ही बघू शकता जे बॅटर रेडी केलेलं आहे त्याचे कसे लेअर पडतात ते, म्हणजे आपलं केकचं जे बॅटर आहे ते एकदम प्रॉपर रेडी झालेलं आहे. तर आता हे यात घालून आहे ना मी एक थोडंसं ते बबल घालवण्यासाठी आहे ना डॅप डॅप करून घेतलं भांडं आणि नंतर कढईमध्ये ना ठेवून दिलेलं आहे. कढई मी प्रीहीट व्हायला पहिलेच ठेवली होती. तर मंद आचेवर कमी गॅसवर 35 मिनटं हा केक बेक होऊ द्यायचा आहे. 35 मिनटात हा केक पूर्ण बेक होईल.
केक स्पॉन्ज बनवायला ठेवलं आहे. आता 35 मिनटं आहे ना ते तसंच ठेवते आणि नंतर बघूयात तो स्पॉन्ज कसा रेडी झाला आहे ते. हे माझे करतायत हेल्प पायपिंग बॅग बनवण्यासाठी, कारण ती पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तर घरगुती उपाय <laughs> DIY हो ना हो?
आता 35 मिनटं झालेले आहे आणि 35 मिनटानंतर तुम्ही बघू शकतायत किती प्रॉपर बेक झालेला आहे हा केक. आता केक स्पॉन्ज तर रेडी झालेला आहे. हे मी बाजूला ठेवून देते थंड होण्यासाठी.
ठीक आहे.
Thank you. हे बघा, यांनी मला पायपिंग बॅग रेडी करून दिलेली आहे क्रीमसाठी. चला मग आता आपण डेकोरेट करूयात केकला.
आता इथे ना मी इकोरिचची व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता, मी इकोरिचची घेतलेली आहे. नंतर ही मी एका भांड्यात काढून घेते. जेवढी केकसाठी सफिशियंट आहे तेवढी मी काढून घेतलेली आहे. आणि ना या क्रीममध्ये ना थोडासा बर्फ जमलेला असतो, मग त्याला ह्या क्रीमला ना थोडं मेल्ट होऊ दिलं मी. आणि त्यानंतर माझ्याकडे ना आता ब्लेंडर नाही आहे, मग मी कसं हे केलं की हाताने आहे ना चांगलं फेटून घेतलं, जसं आपण फेटतो ना त्या पद्धतीने खूप चांगलं फेटलं. तर या पद्धतीने ती क्रीम होत असते. आणि नंतर बघा या पद्धतीने क्रीम झालेली आहे. आता ही अजिबात भांड्यातून खाली पडत नाही आहे, म्हणजे आपली क्रीम पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता प्लेन प्लेटमध्ये ना हा केक पूर्ण थंड झाल्यावर आहे ना मी काढून घेतला आहे. बघू शकताय तुम्ही स्पॉन्ज किती छान तयार झालेला आहे हे.
आणि मस्त छान अशी जाळी आलेली आहे ह्या केकला. आणि तुम्ही बघितलं असेल की मी बटर पेपर वगैरे काहीच वापरलं नव्हतं, तरीही भांड्याला केक अजिबात चिकटला नाही आणि एकदम छान निघून आला. आणि त्यानंतर मी 3 लेअरमध्ये हा केक कट करून घेते. सुरीच्या मदतीने, दोऱ्यानेही कट करू शकतायत, पण मी इथे सुरीने केलेला आहे. केक स्पॉन्ज नीट कट करून घेतल्यानंतर मी आहे ना क्रीममध्ये थोडंसं व्हॅनिला इसेन्स घालते आहे. त्यानंतर आहे ना आपण स्पॉन्जला आहे ना शुगर सिरप लावून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडी क्रीम वरून. आणि आता कसं आहे की हे मला बोललेले की जास्त क्रीम अजिबात लावू नको केकला, थोडीशी क्रीम सफिशियंट आहे. तर केकला जास्त क्रीम लावायची नव्हती, त्यामुळे ना मी काही फ्लॉवर करू शकली नाही, नाही तर मला क्रीमचे ना फ्लॉवर करायचे होते वरती केकवर, पण ते काही करता आले नाही. आणि यांनी पायपिंग बॅग बनवून दिली होती, पण काही गरजच पडली नाही, कारण त्यांनाच कमी क्रीमचा केक हवा होता. तरी तुम्ही बघू शकतायत की कमी क्रीम वापरून सुद्धा आणि कुठल्याही प्रकारचे केक टूल्स न वापरता देखील किती छान प्रकारे केक डेकोरेट करता येऊ शकतोय. त्यानंतर माझ्याकडे कॅडबरी होती, मग मी कॅडबरी क्रश करून यावर थोडीशी टाकलेली आहे केकवर आणि साईडला पण लावलेली आहे. आणि फोकच्या मदतीने या पद्धतीने काही त्याला डिझाईन केला आहे मी केकला. कॅडबरी मेल्ट करून आहे ना मी हे हार्ट शेप वगैरे तयार केलेलं होतं, तर हेही मी त्याच्यावर लावून घेतलं केकवर. आणि काही या पद्धतीने माझा केक बनवून तयार आहे. केक अजिबात वाटत नव्हता घरी केलेला आहे, असं वाटत होतं की बेकरीमधूनच आणलेला आहे. डेकोरेट पण एकदम भारी झालेला होता. आणि बघा मी आहे ना फ्रीजमध्ये ठेवला होता अर्धा एक तासासाठी हा केक, थोडा थंड होण्यासाठी. चला मग आता टेस्टला.
आहो.
असा
असाच. <laughs>
कट नाही केलेला, कट करायला ना.
Happy birthday to you.
थांब, त्याच्या हाताने करते का? माझी लई इच्छा आहे त्याच्या हाताने करते.
या ना.
Dear Raghav, happy birthday to you.
Happy birthday to you.
Raghav, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तू 6 महिन्याचा झालास.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा राघवला, राघवला.
घ्या.
हॅपी बर्थडे टू you. झाला वाढदिवस तुझ्या पिल्लू.
खाऊ का?
येस.
कुठल्या बेकरीतला आहे हा?
<laughs>
मॉन्जिनीचा आहे, कुठला आहे? खरंच
या बेकरीतला आहे.
विश्वास विश्वास नाही बसले खरंच.
त्या बेकरीचं नाव काय?
मला असं वाटलं मॉन्जिनीचा आणला का साधा सिंपल.
कुकरच्या शिट्ट्या पाय किती झाले ते.
हो,
कसं झाला? बेकरी स्टाईल आहे की नाही?
बेकरी साईड आणि खूप छान लागतोय.
अरे इकडे आमचं.
मस्त.
खरंच एवढं छान झालंय ना की माझ्या बाळाच्या तोंडाला पाणी सुटलं, आता त्याला राहत नाहीये.
<laughs>
हे 3 लेअर कसे बनवले?
कट करून बनवले. खा.
त्याचं तोंड बघ.
एकदम मस्त.
तो उडी मारण्याचे बेत होते.
<laughs> एकदम मस्त, एकदम bakery स्टाईल.
एकदम बेकरी टाईप. बेकरीत बनवतो आपण तसंच, आपण कसं बनवतो.
आता माझी टर्न.
बस, लई नाही.
एक नंबर झालाय. <laughs>
खरंच मस्त आलाय, छान झालाय.
खूप भारी झालाय, असं वाटतच नाही की घरी बनवलाय. एकदम bakery style cake.
भारी लागतो, असं नाही छान लागणार.
काय?
घ्या ना असंच खाऊन.
<laughs>
घ्या ना असंच खाऊन, काय थंड करते.
आईला.
केक ऐ केक एकदम मस्त झाला होता आणि इतका भारी झाला आहे ना, काय सांगू. तर तुम्ही ट्राय करा आणि पूर्ण bakery style cake झालेला, असं वाटलंच नाही की घरी बनवला आहे असं.